संस्कार, शिस्त आणि समाजभानाची जोड शिक्षणाला आवश्यक, एम. के. शेख सर यांचं प्रतिपादन. इंगळी, तालुका चिकोडी येथील आजच्या स्पर्धात्मक युगात केवळ गुण मिळवणं महत्त्वाचं नसून शिक्षणाला संस्कार, शिस्त, वाचन आणि समाजभान यांची जोड असणं अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवून सातत्यानं प्रयत्न केल्यास यश निश्चित मिळतं, असं प्रतिपादन कुडची येथील साहित्यिक व शिक्षक श्री एम. के. शेख यांनी केलं. ते इंगळी येथील स्वामी विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी स्वामी विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार, राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण जडणघडणीत शिक्षक व पालकाची महत्त्वाची भूमिका यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. शिक्षणाचा उद्देश केवळ नोकरी मिळवणं नसून एक सुसंस्कृत, जबाबदार आणि समाजाभिमुख नागरिक घडवणं हाच असावा, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अजित कुमार चिगरे होते. प्रमुख अतिथी म्हणून मोळवाड येथील कीर्तनकार परमपूज्य श्री सुभाष शेवाळे, प्रगतशील शेतकरी स्वप्नील कोल्लोळे, गोवा येथील सिप्ला लिमिटेडचे व्यवस्थापक प्रकाश जत्राटे, संस्थेच्या माजी विद्यार्थिनी व पुणे येथील उद्योजिका सारिका उपाध्ये तसेच बेंगळुरू येथील फायझर इंडिया संस्थेचे संशोधन व विकास विभागात कार्यरत प्रतीक्षा सलीमठ उपस्थित होत्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र धनवडे, उपाध्यक्ष बाळासाहेब घोसरवाडे, सचिव संजय चौगुले यांचीही प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमात मागील वर्षी झालेल्या SSLC परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाळेच्या वार्षिक क्रीडा महोत्सवातील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शील्ड देऊन गौरवण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर व माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध मनोरंजनात्मक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची विशेष दाद मिळवली. कार्यक्रमात संस्थेचे संचालक, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्या चौगुले यांनी केलं. स्वागत हैदर अली मलिक यांनी केलं, तर आभार सुहासिनी नागरळे यांनी मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, इंगळी.